नमस्कार. हा जो स्टोन आपण पाहतोय हा आहे मॅलाकाइट. मॅलाकाइट म्हणजे हा मनी अट्रॅक्ट करणारा किंवा समृद्धी प्राप्त करण्यासाठी हा वापरला जाणारा स्टोन आहे. तर धन संचय करणे म्हणा किंवा अपरा संपत्ती कमवण्यासाठी हा जो स्टोन इच्छाशक्ती पूर्ण करण्यासाठी हा यूज होतो. ठीक आहे. त्याच पद्धतीनं जीवनामध्ये परिवर्तन घडवणे, जीवनामध्ये आपल्या डेली रुटीन मध्ये वाढ करणे किंवा भावनिक सकारात्मकता वाढवणे, त्याचबरोबर भावनिक संतुलन वाढवणे, अशा बऱ्याच गोष्टींवरती हा जो स्टोन आहे तो स्टोन खूप छान पद्धतीनं काम करतं. विपुलता आणि समृद्धी, मॅलाकाइट यश आणि समृद्धी आकर्षण करण्यासाठी, हा नवीन नवीन संधी घेऊन येण्यासाठी, आपल्यामध्ये बदल आणि वाढ करण्यासाठी हा स्टोन खूप छान पद्धतीनं काम करतो. याचा ब्रेसलेट जर तुम्ही घालाल तर तुमच्या जीवनामध्ये पैशाचे रिलेटेड जे काही धनसंचय आहे किंवा धनमध्ये वाढ झालेली तुम्ही पाहू शकता. हा जो स्टोन आहे तो तुम्ही एक माळ ओम नम शिवाय किंवा ओम श्री महालक्ष्मी नमा हा जर मंत्र तुम्ही जप करून जर या माळेचे तुम्ही धारण कराल तर याचे रिझल्ट तुम्हाला चांगल्या पद्धतीने पाहायला मिळतील. हा स्टोन तुम्ही यूज करा नक्कीच आणि आम्हाला कळवा. धन्यवाद.